नमस्कार, मी नंदा साळुंखे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. आजचा आपला विषय आहे मुलांची लग्न. मुलांची शिक्षण पूर्ण झाली की आई वडिलांना वेध लागतात ते मुलांच्या लग्नाचे, आणि आता त्यांना चांगली नोकरीही लागलेली आहे. आता त्यांचं लग्न करायला किंवा त्यांच्यासाठी मुलगा किंवा मुलगी पाहण्यासाठी हरकत नाही. त्यांचं लग्न करून देणं ही आपली जबाबदारी आहे आणि ती आपल्याला पार पाडली पाहिजे आणि तीही योग्य वयात. परंतु ज्या वेळेला आई वडील मुलांना विचारतात की की आता झालं, तुमचं शिक्षण झालेलं आहे आणि नोकरीही खूप छान लागलेली आहे, चांगला पगारसुद्धा आहे आणि तुम्ही आता लग्नाचा विचार करावा, आम्ही तुमच्यासाठी मुलगा पाहावा का किंवा मुलाला मुलासाठी मुलगी पाहावी का किंवा आम्ही पाहायला लागतो, असं ज्या वेळेला मुलांना आपण सांगतो त्यावेळेला मुलं असं म्हणतात की तुम्ही आमच्यासाठी मुलगा किंवा मुलगी पाहण्याची तसदी घेऊ नका, कारण आम्ही ऑलरेडी मुलगा किंवा मुलगी पाहिलेली आहे आणि ती तुम्ही पाहून घ्या. तुम्हाला जर आवडली, तुम्हाला जर तिचे विचार आवडले तर आम्ही ते तुमच्यावर सोपवतो की तुम्ही त्या मुलीशी किंवा त्या मुलाशी लग्नाची परवानगी देताय की नाही. हे मुलं मुलं सर्वस्वी आई वडिलांवर सोपवतात आणि मग आई वडिलांना विचार करावा लागतो की आपण पाहिलेला मुलगा किंवा आपण पाहिलेली मुलगी आपल्या मुलाला किंवा मुलीला आवडेलच असं नाही, आणि आपण लग्न करून दिलं आणि उद्या मुलीला तो त्या मुलीला त्या मुलामध्ये काही कमी जाणवलं किंवा त्या मुलीचं किंवा आपल्या मुलीचं आणि त्या मुलाचं उद्या पटलं नाही तर ती दोष देणार तो आई वडिलांनाच. तर मग माझं असं म्हणणं आहे, आपल्या मुलीने किंवा मुलाने ज्या मुलाशी लग्न करायचं ठरवलेलं आहे त्याच त्याला एकदा भेटावं, त्याचे विचार काय आहेत, त्याची घर त्याची घरची बॅकग्राऊंड काय आहे, त्याची घरची परिस्थिती काय आहे, तो किती शिकलेला आहे, तो कमवतो आहे का, म्हणजे लग्न झाल्यानंतर तो आणि आपली मुलगी दोघेही मिळून स्वतःचा उदरनिर्वाह करू शकतात का हे पाहणं खूप योग्य असतं. दुसरं म्हणजे त्या मुलाला काही व्यसन तर नाही ना, किंवा त्याची संस्कृती कशी आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे मुलगा किंवा मुलगी पाहताना त्यांची संस्कृती आणि त्यांचं शिक्षण, त्यांची वागणूक ही कशी आहे हे पाहणं खूप महत्त्वाचं असतं. कारण की पैसा किंवा धनदौलत ही शेवटपर्यंत नाही पुरत. शेवटपर्यंत पुरतात ते तुमचे संस्कार, तुमचं शिक्षण आणि तुमची वागणूक. ही जर चांगली असेल तर तुम्ही शेवटपर्यंत निभावू शकता आणि आपलं आयुष्य सुंदर करू शकता. तर माझं असं म्हणणं आहे की मुलं जर म्हणत असतील की मला आवडलेला मुलगा किंवा मुलगी म्हणत असेल की मला किंवा मुलगा म्हणत असेल की मला आवडलेली मुलगी, तुम्ही एकदा पाहून घ्या. तुम्हाला जर आवडली, तुम्हाला जर तिचे विचार आवडले तर, आणि तुम्हाला असं वाटलं की ती आपल्या फॅमिलीमध्ये जुळवून घेऊ शकते किंवा तिला आपण जुळवून घेऊ शकतो, तरच तुम्ही आम्हाला परवानगी द्या आणि मगच आम्ही त्यांच्याशी लग्न करू आणि मगच आम्ही पुढचं पाऊल उचलू. हे हे असे विचार जर मुलांचे असतील तर का नाही कोणत्याही आईवडिलांनी विचार करावा. माझं असं म्हणणं आहे की जर आपली मुलं सुखी होणार असतील त्या व्यक्तीबरोबर तर आपण तर आपणही थोडंसं पुढे सरसावलं पाहिजे आणि आपणही विचार केला पाहिजे. आपणही या आधुनिक जगात खारीचा वाटा उचलला पाहिजे, नाही का? आपण जर असंच विचार करत बसलो की नाही ती मुलगी ती मुलगी कशी असेल, काय असेल, तिचे संस्कार कसे असतील किंवा ती आपल्या घरात आल्यानंतर आपल्याशी पटवून घेईल का, खरं तर पटवून घेणं किंवा न घेणं हे आपल्यावरही अवलंबून असतं. दुसऱ्याच्या घरातून आलेली मुलगी ज्या वेळेला आपल्या घरात येते त्यावेळेला तिचे संस्कार किंवा तिचे तिची रोज रोज रोजची जी दैनंदिन कामं आहेत किंवा प्रत्येका प्रत्येकाचे वेगवेगळे संस्कार असतात, प्रत्येकाची वेगवेगळी वागणूक असते, त्याप्रमाणे ते वागत असतात. परंतु ज्या वेळेला ती आपल्या घरात येते त्यावेळेला थोडंसं तिचंही आपल्याला अवलंबलं पाहिजे, थोडंसं तिच्याही विचारांचा स्वीकार केला पाहिजे. कदाचित तिचेही विचार आपल्यापेक्षाही खूप चांगले असतील. ज्या वेळेला आपण हे कॉम्प्रोमाइज करतो, एकमेकांना समजून घेतो, त्यावेळेला कुठलीही गोष्ट अशक्य नसते. आजकालच्या मुली ह्या शिकलेल्या आहेत, नोकरी करणाऱ्या आहेत, तर कुठल्याही आईने किंवा वडिलांनी तिच्याकडनं खूप साऱ्या अपेक्षा ठेवू नये की तिने घरातलं सगळं आवरून नोकरीवर गेलं पाहिजे आणि मग नोक नोकरीवरून आल्यानंतरही घरातलं सगळं उरकलं पाहिजे. मी आता रिटायर होणार, मी आता बसून राहणार, सून आलेली आहे तर मी काही काम करणार नाही. हे असे जे आपले जुने विचार आहेत ते सोडले पाहिजे. ज्या वेळेला आपण हे आपले विचार सोडून देऊ त्यावेळेला नक्कीच त्यावेळेलाच हे एकत्र कुटुंब सुखा समाधानाने नांदेल. आणि आपण जर आपल्या सुनेला आपण जर आपल्या सुनेला सुखी ठेवलं, खुश ठेवलं तर आपोआपच आपला मुलगाही खुश राहील, तोही सुखी राहील. आपली आपली पण इच्छा काय असते की आपली मुलं सुखी राहावी, आनंदी राहावी. प्रत्येक वेळेला आपण आपलाच विचार करत बसलो तर मुलांचा विचार कसा आपण करणार? म्हणून थोडा मुलांचाही विचार करून मुलांच्या कलाने वागून आपण त्यांचं आयुष्य सुखी करू शकतो. आणि जर आपल्याला वाटत असेल की नाही आपलं किंवा आपल्या सुनेचं पटत नाहीये तर आपण थोडं अलिप्त राहावं. पटवून घेता आलं तर चांगलीच गोष्ट आहे, पण पटत नसेल तर थोडं अलिप्त राहून, थोडं वेगळे राहून, मुलांच्या संसारावरती लांबून लक्ष ठेवून, सणासुदीला एकत्र येऊन आनंदाने राहू शकतो की. तसे करून पहा. पण प्रत्येक वेळेला मुलांनी जे केलेलं आहे ते चुकीचंच आहे आणि आम्ही जे करतोय, आम्ही जे सांगतोय तेच बरोबर आहे, हे चुकीचं नाही का? तर विचार करा आणि मुलांच्या आधुनिक विचारांना सुद्धा तुम्ही थोडासा दुजोरा द्या आणि आपलं आयुष्य आणि मुलांचं आयुष्य आनंदी करा. तुम्ही जर आनंदी असाल तर आपोआपच आपल्या सभोवतालचं वातावरण आनंदी होतं. आपोआपच आपल्या सभोवतालची माणसं, आपली नातेवाईक आपल्याशी आनंदाने राहतात. तर चला, आता मी निरोप घेते आपला. धन्यवाद.